प्रीती स्लीवलेस लाँग ड्रेस घालते. क्लिप लावून केस मोकळे सोडते. भांगेत त्याच्या नावाचे सिंदूर भरते. डोळ्यात काजळ, कपाळी नाजूकशी टिकली, ओठांवर लिपस्टिक, खूप सुंदर ती दिसत होती. आता ती मानवकडे जायचा विचार करते पण पुन्हा एकदा आरशासमोर येते आणि सगळं काही ठीक आहे का ते चेक करते. तिच्या वागण्याचे तिलाच हसू येत होते आणि ती खाली जायला निघते. मानव तिची वाट पाहत खाली बसलेला असतो. आज त्याने पण जीन्स आणि टी-शर्ट घातला होता. त्यात पण तो कमालीचा हँडसम दिसत होता. प्रीती हळूहळू चालत मानवकडे येत असते. तिच्या पैंजणाचा आवाज ऐकताच मानवचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो तिला पाहतच राहतो. स्लीवलेस ड्रेसमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. त्याला आता वाटत होते की अप्सराच त्याच्याजवळ येतेय की काय. तो असा एकटक पाहतोय ते बघून प्रीती पण चांगलीच लाजते. लाजत असल्यामुळे ती गालातल्या गालात स्माईल करत असते आणि त्यात ती अजूनच क्यूट दिसत असते. प्रीती त्याच्या शेजारी येऊन बसते तरीसुद्धा मानव तिच्याकडे भान हरपून पाहत असतो. त्याला तर कळतच नाही की ती त्याच्यासमोर येऊन बसली आहे म्हणून. तो अजून पण तिलाच पाहत असल्यामुळे ती चांगलीच लाजते आणि लाजून अहो म्हणते. तिचा आवाज ऐकून तो भानावर येतो आणि त्याच्या केसांवरून हात फिरवत, प्रीती तू आज खूप सुंदर दिसतेय. त्याचे बोलणे ऐकून ती लाजून तिची नजर खाली घेते. बरं काय ऑर्डर करू तुझ्यासाठी? प्रीती तिच्या आवडीचे त्याला सांगते आणि मानव दोघांसाठी ऑर्डर करतो. दोघं बोलत बोलत खात असतात. त्यांचं खाऊन झाल्यानंतर तो तिला घेऊन जवळच्या मार्केटमध्ये जातो. त्या मार्केटमधून प्रीती काही वस्तू घेते. आई, वर्षाताई आणि वेदसाठी पण खूप वस्तू घेते. त्यानंतर मानव तिला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जातो. खरंतर तो तिला मुद्दामच बाहेर घेऊन आला होता, कारण त्याला तिला सरप्राईज द्यायचे होते. पूर्ण दिवस ते बाहेर एन्जॉय केल्यानंतर हॉटेलला जायला निघतात. काही वेळातच हॉटेलला पोहोचतात. प्रीती तू जा रूममध्ये, मला एक महत्वाचा फोन करायचा आहे, आलोच मी. प्रीती सगळा सामान घेऊन रूमजवळ येते. कीने दरवाजा ओपन करते आणि आत येते. आत येताच ती पूर्ण रूमवरून नजर फिरवते. रूम खूप सुंदर प्रकारे सजवलेली होती. ते बघून तिच्या गालावर स्माईल आली. तोच दरवाजा ओपन करून मानव आत आला. प्रीती अजून पण सजवलेली रूम पाहत होती. तोच तिच्या पोटावर त्याच्या हाताचा विळखा पडतो आणि ती भानावर येते. तो हळूच तिच्या कानाजवळ ओठ नेत, कशी वाटली रूम, आवडली ना तुला? तिला आता काय बोलावे काहीही कळत नव्हतं. लाजली होती ती. मानव तिच्या समोरून येऊन उभा राहतो आणि तिच्या हातात बॉक्स देतो. प्रीती एकदा बॉक्सकडे आणि एकदा मानवकडे बघून काय आहे म्हणून विचारते. मानव पण हसत, बघ ओपन करून, तुझाच आहे. पण माझ्यासमोर नको बघू, मी आहे तोपर्यंत आवर तुझे. आणि तिच्या कपाळावर एक दीर्घ किस करून तो बाहेर निघून जातो. प्रीती स्माईल करत त्या बॉक्सकडे प्रेमाने पाहत होती. खूपच लाजली होती ती.
त्या दिवशी तिला आरतीचा फोन आला होता आणि आरतीने तिला चिडवले होते ते तिला आठवताच तिच्या अंगात गोड शिरशिरी येते. ती तो बॉक्स घेऊन सोफ्यावर जाऊन बसली आणि तिने तो बॉक्स ओपन करायला घेतला. तिला पण उत्सुकता होती की मानवने तिच्यासाठी काय गिफ्ट आणले असेल म्हणून. तिने तो बॉक्स ओपन करताच तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली, कारण मानवने तिला सुंदर अशी ब्लॅक कलरची साडी गिफ्ट दिली होती. खूपच सुंदर होती ती साडी. खूप प्रेमाने प्रीती त्या साडीकडे पाहत होती. आज ती साडी नेसून त्याच्यासाठी तयारी करायची होती. ती पटकन आत गेली आणि तिचं आवरू लागली. आज ती फक्त तिच्या मानवसाठी तयार होणार होती. तिने केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल केली. ब्लॅक कलर तर तिच्यावर खूप उठून दिसत होता. डोळ्यात काजळ, कपाळावर नाजूकशी टिकली, भांगेत सिंदूर, ओठांवर लाईट रेड कलरची लिपस्टिक, खूपच सुंदर ती दिसत होती. खूप सुंदर प्रकारे तिचं आवरून ती पुन्हा पुन्हा आरशात पाहत होती आणि लाजत पण होती. तिने मोबाईल घेतला आणि मानवला मेसेज केला या म्हणून. तिचा मेसेज बघून मानवच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि तो पण रूममध्ये जायला निघाला. हृदय तर जोराने पळत होते. इकडे प्रीतीची अवस्था पण तशीच काहीशी होती. प्रीती बेडजवळ उभी होती. मानव दरवाजा ओपन करतो आणि दरवाजाचा आवाज ऐकून ती लाजून त्याच्याकडे पाठमोरी उभी राहते, कारण तिचे हृदय पण जोराने पडत होते. मानव तिच्याकडे पाहताच दरवाजा बंद करतो. मागून पण ती कमालीची सुंदर दिसत होती. मानव तर तिला भान हरपून पाहत होता. मानव हळूहळू चालत तिच्याजवळ येत होता आणि अगदी तिच्या मागे येऊन उभा राहतो आणि थोडा खाली वाकून तिच्या कानाजवळ ओठ नेतो आणि ब्युटीफुल म्हणतो. तो हे बोलताच त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या कानाला होतो आणि तिच्या अंगात शहारेच येतात. तो तिच्या समोर येऊन उभा राहिला आणि तिच्याकडे पाहत, चला मिसेस मानव. त्याचे बोलणे ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट कळत होते की तिला प्रश्न पडला आहे कुठे जायचं आहे म्हणून. मानवने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन गॅलरीमध्ये आला. गॅलरी पण खूप सुंदर प्रकारे सजवलेली होती. तिथे डिनरसाठी खूप सुंदर असा टेबल सजवलेला होता. तो तिला चेअरवर बसवतो तोच बेल वाजते. मानव तिच्याकडे पाहत, आलोच मी आणि तो बाहेर येतो. त्याने त्या दोघांसाठी जेवण ऑर्डर केले होते. ते आले होते. मानव ते पार्सल घेतो आणि आत येतो. त्याच्या हाताने सगळं काही करत असतो. तिला काहीही करू देत नाही. त्याने एक एक करून प्लेटमध्ये वाढले आणि दोघांच्या समोर प्लेट ठेवल्या. प्रीतीने तर अजून पण त्याच्याकडे पाहिले नव्हते, कारण त्याच्याकडे बघून तिचे हृदय जोराने पडत होते. आणि आज तो पण ब्लॅक कलरच्या सूटमध्ये खूपच हँडसम दिसत होता. प्रीती, भूक लागली असेल ना, खाऊन घे. ती पण हो म्हणून मान हलवते आणि ते खायला सुरुवात करतात. डिनर करत असताना दोघं पण शांत असतात, काहीही बोलत नाही. पण नजरानजर होताच लाजून ते दोघं पण खाली पाहत होते. त्यांचे जेवण झाल्यानंतर ते दोघं आत आले.
आत येताच मानवने रोमँटिक साँग लावले. प्रीती अजून पण खाली मान घालून उभी होती. तो तिच्या समोर येऊन उभा राहतो. तो तिचा हात हातात घेतो आणि त्याच्यावर ओठ टेकवतो. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच ती अजूनच लाजते. तो हळूच त्याचा एक हात तिच्या कमरेवर फिरवतो आणि त्याच्या स्पर्शाने तिला गुदगुल्या होत असतात. ती लाजून तिचा एक हात तिच्या चेहऱ्यावर ठेवते. मानव मात्र तिच्या रूपात वेडा झाला होता. कारण आज ती खूपच क्यूट दिसत होती. तो तिला तशीच मिठी मारतो आणि जागच्या जागी डान्स करत असतो. ती पण त्याच्या चेस्टवर डोकं टेकवून डान्स करत होती. साँग पण चालू असते आणि ते दोघं एकमेकांच्या मिठीत जागच्या जागेवर डान्स करत असतात. तिचे जवळ असणेच त्याच्यासाठी खूप भारी फिलिंग होती. दोघं पण एकमेकांना मिठी मारून एवढे गुंतलेले असतात की साँग संपते तरी त्यांच्या लक्षात येत नाही. मानव तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत. प्रीती, मला तुला आज पूर्णपणे माझी बनवायची आहे. तू तयार आहेस ना? त्याचे बोलणे ऐकून ती लाजूनच हो म्हणून मान हलवते. तो तिचे केस बाजूला करून तिच्या मानेवरून ओठ फिरवायला सुरुवात करतो. त्याचे ओठ जसे जसे फिरवत होता तसे प्रीतीचे हृदय जोराने पळत होते. ती हळूच त्याच्या मिठीतून बाजूला होणार तोच मानव तिला हात पकडून तिला मागून मिठीत घेतो आणि तिच्या सिल्की केसांवरून त्याचा चेहरा फिरवत असतो. तिच्या केसांचा येणारा सुगंध अनुभवत होता. मानव तिच्या शोल्डरला पकडून तिला समोर वळवतो. आता ती लाजून खाली पाहत होती आणि मानव तिच्या लालचुटूक ओठांकडे. तो हळूहळू तिच्या जवळ येत असतो तर ती एक एक पाऊल मागे सरकत असते आणि ती मागे सरकत कपाटाला टेकते. आता तिला मागे जायला जागाच नव्हती. मानव त्याच्या दोन्ही हातांनी तिला कैद करतो म्हणजे तिला आजूबाजूने जाता येणार नाही. तो तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. प्रीती, खूप प्रेम करतो गं मी तुझ्यावर. तुझ्या प्रेमात गुंतलो आहे मी. तो हे बोलताच प्रीतीने एक नजर त्याच्याकडे पाहिले आणि लाजून पुन्हा तिची नजर खाली घेतली. त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि तिला दोन्ही हातात उचलून बेडवर घेऊन आला. प्रीती तर लाजून लाल झाली होती. त्याने तिला बेडवर झोपवले आणि तो तिच्या शेजारी झोपला आणि खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. तिने लाजूनच त्याला घट्ट मिठी मारली पण त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या साडीचा पदर अंगापासून बाजूला केला. त्याने पदर बाजूला करताच तिचे हृदय जोराने धडधड करत होते. तिने लाजून तिचा चेहरा पण फिरवला. त्याने त्याची बोटं तिच्या गालावरून फिरवली आणि ती चांगलीच शहारली. तिच्यावरून तो आला आणि त्याने तिच्या कॉलर बोनवरून त्याचे ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याच्या ओठांच्या स्पर्शाने ती अजूनच शहारत होती आणि नकळत तिचे हात पण त्याच्या केसांवरून फिरू लागले. त्याचे ओठ मानेवरून फिरवत तिच्या उरुजांपर्यंत आले होते आणि आता तिला खूपच असह्य होत होतं. त्याने हळूच तिच्या पाठीखाली हात घातला आणि तिच्या ब्लाऊजचे नॉट्स त्याने सोडले आणि तसाच हात फिरवत तो समोरून आला आणि एक एक करून तिच्या ब्लाऊजचे हुक त्याने ओपन केले. तिचे ब्लाऊज शरीरापासून वेगळे केले.
आणि तिच्या उरोजांवरून त्याने चेहरा फिरवला आणि पुन्हा हात तिच्या पाठीखाली घालून त्याने तिच्या ब्राचे हुक ओपन केले आणि तिचा ब्रा पण शरीरापासून बाजूला केला. आता तर प्रीतीला खूपच लाज वाटत होती. तिने लाजून तिच्या चेहऱ्यावर साडीचा पदर घेतला. मानवने हसतच तिचा पदर बाजूला केला आणि तिच्या उरोजांकडे खूप प्रेमाने पाहत होता आणि त्याला तसे पाहताना बघून ती लाजून लाल झाली होती. न राहून मानवने तिच्या उरोजांवरून ओठ फिरवायला सुरुवात केली आणि त्याच्या स्पर्शाने तिला खूपच भारी फिलिंग आली. तिच्या तोंडून उसासे बाहेर पडू लागले. मानव तिच्या उरोजांवर त्याचा प्रेमाचा वर्षाव करत होता. बराच वेळ तो त्याचे प्रेम व्यक्त करत होता. तिला पण आता जणू ते हवे हवेसे वाटत होते. त्याचे मन भरतं तसा तो बाजूला होतो आणि तिच्याकडे पाहतो. ती पण लाजत त्याच्याकडे पाहते. मानव तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याचा शर्ट त्याच्या शरीरापासून बाजूला करतो. आता त्याची चमकणारी बॉडी बघून तर प्रीती त्याच्याकडे भान हरपून पाहत होती. मानव रिमोट घेऊन रूममधील लाईट बंद करतो. लाईट बंद करताच रूममध्ये चंद्राचा प्रकाश आणि कॅन्डलचा प्रकाश होता. त्या प्रकाशात दोन्ही खूपच भारी दिसत होते. लाईट बंद केल्यामुळे तिला पण कम्फर्टेबल वाटत होते. हळूहळू त्याने तिचे आणि त्याचे राहिलेले कपडे पण त्याच्या शरीरापासून बाजूला केलेत. प्रीती, तू तयार आहेस ना? तिने पण त्याच्या डोळ्यात पाहत होकार दिला. तिचा होकार येताच मानवने तिच्या कपाळावर किस केले. त्यानंतर तिच्या दोन्ही गालावर आणि नंतर तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि भान हरपून ते किस करायला लागले. आज प्रीतीला पण ते सगळं काही हवे असते म्हणून ती पण मानवला साथ देत होती. काही वेळाने किस करून ते बाजूला होतात आणि मानव पुन्हा तिच्याकडे पाहत, प्रीती, तुला थोडा त्रास होईल पण आवडेल तुला. आणि तिच्याशी बोलता बोलता तोच तिच्या कमरेच्या खालच्या भागात अचानक तिला दुखायला लागतं. पण खरं नवरा बायकोचे नाते होण्यासाठी ते गरजेचे असते. तिला थोडाफार त्रास होत असतो पण ती मानवला साथ देत असते आणि मानव पण तिच्यावर त्याचा प्रेमाचा वर्षाव करत असतो. शेवटी लग्नानंतर 20-25 दिवसाचा दुरावा जो होता त्यांचा. मानव खूप प्रेमाने तिला फुलवत होता आणि प्रीती पण त्याच्या प्रेमाने फुलत होती. दोघं पण एकमेकांमध्ये गुंतले होते. आजपर्यंत ते मनाने एक झाले होते पण आज ते तनाने पण एकत्र येऊन त्यांचे नाते अजूनच घट्ट केले होते. आज त्या रूममध्ये त्यांचे आवाज, प्रीतीच्या बांगड्यांचे आवाज येत होते. तिथे होते फक्त प्रीती मानवचे प्रेम. आता मानव पण थकला होता आणि तो तसाच तिच्या अंगावर झोपला. तिने पण त्याच्या केसांवर किस केले आणि त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत मिठी घट्ट केली. काही वेळाने त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि तो बाजूला झाला तिला मिठीत घेत, बायको, तुला त्रास नाही ना होतंय? हम्म, होतोय थोडा पण ठीक आहे. आज ती अशी बिनधास्त बोलल्यामुळे त्याला पण आनंद झाला. बायको, चल झोपूया, खूप उशीर झाला आहे.
ती पण मिठी घट्ट करत त्याच्या चेस्टवर किस करते आणि तो पण मिठी घट्ट करतो. त्याला गुडनाईट म्हणते. तो पण तिच्या डोक्यावर ओठ टेकवत तिला गुडनाईट म्हणतो आणि त्यांची मिठी घट्ट करतो. दोघं पण निवांत एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. आज खऱ्या अर्थाने ते नवरा बायको झाले होते. सकाळी सकाळी प्रीतीला जरा उशिराच जाग आली. मानव अजून पण तिला मिठीत घेऊन झोपलेला होता. ते बघून ती गालातल्या गालात हसली. त्याच्याकडे पाहत असताना तिला रात्रीचे क्षण आठवले आणि तिचा चेहरा लाल झाला. खूप सुंदर क्षण त्यांनी अनुभवले होते. काही वेळाने ती उठून बसली पण तिच्या ओटीपोटात दुखत असते. त्या वेदनेने ती विव्हळते आणि पुन्हा बेडवर आडवी होते. तिच्या आवाजाने मानवला जाग येते. तो प्रेमाने तिला जवळ घेत, प्रीती खूप त्रास होतोय का? हम्म, होतोय. डॉक्टरकडे जायचं का? नाही अहो, फ्रेश झाले की बरं वाटेल. नक्की ना? हो अहो, थोडा वेळ आराम कर. आणि तो तिला मिठीत कवटाळून घेतो. तो तिच्या केसात त्याचा चेहरा फिरवत, प्रीती आपल्यात रात्री जे झाले ते आवडले ना तुला? ती पण त्याच्या उघड्या पाठीवरून हात फिरवत, हो आवडले मला. तिचे बोलणे ऐकून त्याला खूपच आनंद होतो आणि तो तिला अजूनच घट्ट मिठी मारतो. बराच वेळ ते दोघं असेच एकमेकांच्या मिठीत असतात. ती त्याच्याकडे पाहत, अहो मला फ्रेश व्हायचे आहे. मानव पण तिला जास्त त्रास न देता जा जाऊन फ्रेश हो म्हणतो. ती उठणार तोच तिच्या लक्षात येते अंगात कपडेच नाहीये. ती पुन्हा बेडवर झोपत, अहो ती माझी साडी देता का? मानव हसत, बायको काल आपण एकमेकांना असेही पाहिले आहे आणि आता का लाजतेस? ती लाजून, अहो द्या न. मानव पण तिला हसत तिची साडी देतो. प्रीती साडी अंगाला गुंडाळते आणि फ्रेश व्हायला आत जाते. ती जाताच मानव त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि त्याला पण त्या दोघांनी घालवलेले सुंदर क्षण आठवताच त्याच्या अंगावर गोड शिरशिरी येते. तो बेडवर लोळत पडला होता. तो उठून बसतो आणि त्याचे लक्ष बेडशीटकडे जाते आणि त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. तो एक नजर बाथरूमकडे टाकतो तर अजून पण दरवाजा बंद असतो. मानव पटकन उठून ती बेडशीट काढतो आणि त्यावर तिथलीच एक नवीन बेडशीट टाकतो आणि बेडवर बसतो. तोच प्रीती बाहेर येते. मानव तिला त्याच्याजवळ बोलावतो. प्रीती त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. तोच मानव तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या कपाळावर किस करतो. किस केल्यानंतर प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवत, बायको त्रास होत नाहीये ना? ती पण नाही म्हणून मान हलवते. पण ती आता त्याला नाराज दिसत होती. पण तो तिला काही विचारत नाही. ते मी आलेच आवरून. ती उठून ड्रेसिंग टेबलजवळ आली. मगाशी ती फ्रेश व्हायला आत गेली होती. तेव्हा तिच्या अंगावर तिला ठिकठिकाणी मानवच्या प्रेमाच्या खुणा दिसत होत्या. ते बघून तिला आनंद तर झाला होता पण ते नवीन नवीन सगळं झाल्यामुळे तिला अवघडल्यासारखं वाटत होतं. मानवला मात्र तिच्या वागण्याचे वाईट वाटत होते. आपण उगाच रात्री तिला जास्त त्रास तर नाही ना दिला असा विचार त्याच्या मनात येऊन जातो. तो उठून तिच्याजवळ जातो. ती केस विंचरत होती. मानव तिच्या मागे उभा राहतो आणि आरशातून तिच्याकडे पाहत तिला सॉरी म्हणतो. ती गोंधळून त्याच्याकडे पाहत.
सॉरी का विचारते? ते रात्री मी तुला जास्तच त्रास दिला न? ती त्याच्याकडे वळते आणि त्याचा चेहरा ओंजळीत घेते आणि त्याच्या कपाळावर किस करते. अहो मला त्रास नाही होताय आणि मी हॅपी आहे. तिचे बोलणे ऐकून त्याला आनंद होतो. तो तिला मिठीत घेतो. काही वेळाने तिला मिठीतून बाजूला करत मी आलोच फ्रेश होऊन आणि तो फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर येतो. प्रीती त्याचे कपडे नीट ठेवत होती. तोच मानव तिच्याजवळ येतो आणि त्याचे डोकं हलवतो. नुकताच अंघोळ करून आल्यामुळे त्याच्या केसांमधून पाणी गळत होते आणि ते पाणी तो प्रीतीच्या अंगावर उडवतो. पाणी अंगावर उडत असल्यामुळे ती शहारते. मानव तिला तसाच मागून मिठीत घेतो आणि तिच्या मानेवर किस करणार तोच बेल वाजते आणि मानव बाजूला होतो तर प्रीती त्याच्याकडे बघून हसत असते. मानव पण तिच्याकडे बघून थांब बघतोच तुला नंतर आणि दरवाजा ओपन करायला निघून जातो. त्याने त्या दोघांसाठी नाश्ता ऑर्डर केला होता. त्याने दरवाजा ओपन करून पार्सल घेतले आणि तो आत आला. चल गरम गरम आहे खाऊन घे. तू प्लेटमध्ये वाढ मी माझं आवरतो. मानव त्याचे आवरत असतो तर प्रीती त्या दोघांसाठी नाश्ता प्लेटमध्ये वाढत असते. मानव येताच ते दोघं मिळून नाश्ता करतात. प्रीती आपल्याला उद्या निघायचे आहे तर आपण जवळपास फिरायला जाऊया. ती पण हो म्हणून मान हलवते. प्रीती आज तू जीन्स आणि टॉप घालशील? ती हसून हो म्हणते. बरं चल आवरून घे मग जाऊया बाहेर. प्रीती तिचं आवरत असते. आज तिने पहिल्यांदा जीन्स घातली होती त्यावर क्रॉप टॉप खूपच सुंदर ती दिसत होती त्यात. मानव पण तिला पहिल्यांदा अशा कपड्यांमध्ये बघून शॉक होतो. खरंतर माझी छोटी बायको आज खूपच क्यूट दिसत आहे. असं वाटत आहे तिला कच्चे खावे. तो पण तिच्याकडे पाहत काहीतरी विचार करतो आणि तो पण जीन्स टी शर्ट आणि त्यावर जीन्सचे जॅकेट घालतो. आज तो पण खूपच हँडसम दिसत होता. दोघांकडे बघून वाटत पण नव्हते त्यांचे लग्न झाले असेल म्हणून, एवढे ते दोघं क्यूट दिसत होते. मानव प्रीतीच्या मागे येऊन उभा राहतो आणि तिच्या पोटावर हाताचा विळखा घालत तिला मागून मिठीत घेतो. बायको आज तू खूपच सुंदर दिसतेय. आरशात पाहत तिला सांगत असतो. ती पण आरशातून त्याच्याकडे पाहत ते तुम्ही पण खूप हँडसम दिसत आहे. तिचे बोलणे ऐकून मानव गालातल्या गालात हसतो. बरं चल निघायचे? हो आणि मानव तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येतो. आज ते हॉटेलच्या जवळपास फिरायला जाणार होते. ते दोघं जवळच्या मार्केटमध्ये फिरत असतात. प्रीतीला जे काही आवडले होते ते मानव तिला घेऊन देत असतो. खूप हॅपी होते दोघं एकमेकांसोबत. ते ज्या भागात आले होते तिथेच ते दुपारचा लंच करतात. लंच झाल्यानंतर ते हॉटेलला येतात. बराच वेळ चालत असल्यामुळे दोघं पण चांगलेच दमले होते. फ्रेश होऊन ते बेडवर आडवे होतात. आता प्रीती स्वतः मानवच्या मिठीत जाते. ती अशी स्वतः मिठीत आल्यामुळे त्याला पण खूप भारी वाटते आणि ते दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. बराच वेळ ते झोपलेले असतात. काही तासाने मानवला जाग येते आणि तिला तसेच मिठीत बघून मानवला खूप आनंद होतो. खूप प्रेमाने तो तिच्याकडे पाहत असतो. तोच प्रीतीला पण जाग येते आणि तिला समोर मानव दिसताच ती त्याला गोड स्माईल देते. प्रीती थोडा वेळ खाली जायचे का?
जाऊया. बरं चल आधी फ्रेश होऊ मग जाऊ. आणि ते दोघं फ्रेश व्हायला जातात. फ्रेश झाल्यानंतर दोघं बाहेर जातात. हॉटेलच्या बाहेर खूपच छान गार्डन असते. ते दोघं तिथे जातात आणि एका ठिकाणी जाऊन बसतात. बराच वेळ दोघं आजूबाजूचं नेचर पाहत असतात. खूपच सुंदर असते तिथे. खूप वेगवेगळ्या प्रकारची फुले तिथे लावलेली होती. मानव प्रीतीकडे पाहतो तर ती अजून पण इकडे तिकडे पाहत असते. मानव तिचा हात हातात घेतो तेव्हा ती भानावर येते आणि त्याच्याकडे पाहते. तो तिच्या हातावर तिचा हात ठेवत प्रीती. आपले लग्न झाले. लग्नानंतर आपण एकमेकांना वेळ देऊन समजून घेतले. काल आपला हनीमून पण झाला. पण या सगळ्यात तुझ्या कॉलेजकडे दुर्लक्ष झाले. म्हणजे मी तुला फोर्स करणार नाही. तुला पुढे शिक्षण कंटिन्यू करायचे नसेल तर मी तुला फोर्स करणार नाही. पण आपल्या घरामध्ये प्रत्येकजण त्याचे शिक्षण कंप्लीट करून आपल्या पायावर उभा आहे आणि मला पण वाटते की माझ्या बायकोने तिचे शिक्षण कंप्लीट करून तिच्या पायावर उभे राहावे. प्रीतीच्या मनात विचार येतो, मानव खरंच किती समजून घेतात मला. माझा किती विचार करतात, काळजी घेतात. आता पण माझ्या पुढील शिक्षणाचा ते विचार करत आहे. फोर्स नाही करत आहे पण त्यांच्या मनातील सांगत आहे. तिचे डोळे पाणावतात. तिचे पाणावलेले डोळे बघून त्याला कळतच नाही. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत सॉरी ते त्याला काय बोलावे कळतच नव्हते. अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला माझे पुढील शिक्षण कंप्लीट करायचे आहे. अगं मग तू का रडतेय? प्रीती हसत अहो ते आनंदाश्रू आहेत. ते तुम्ही माझा किती विचार करतात ना ते बघून मला आनंद झाला आणि माझे डोळे पाणावले. मानव तिला जवळ घेतो. प्रीती तुझी पुढे शिकायची इच्छा आहे ना? त्याचे सगळं काही मी बघतो. ती एवढंच म्हणते. बराच वेळ ते दोघं तिथेच बसलेले असतात. काही वेळाने हॉटेलच्या आत येतात. रात्रीचे डिनर करून त्यांच्या रूममध्ये येतात. उद्या सकाळी त्यांना निघायचे होते म्हणून मानव पण प्रीतीला त्रास देत नाही. तिला मिठीत घेतो आणि तिच्या कपाळावर किस करत गुड नाईट म्हणतो. ती पण त्याच्या चेस्टवर चेहरा घासत त्याला गुड नाईट म्हणते. प्रीती आणि मानव आता खऱ्या अर्थाने नवरा बायको झाले होते. उद्यापासून त्यांच्या नात्याला नवीन सुरुवात होणार होती. ती सुरुवात कशी असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.